भादोल्याच्या सरपंचपदी सौ ज्योतिताई सुभाष ठेंग अविरोध. प्रमोद वाघमारेंनी सरपंचपदाचा राजीनामा दिल्यानंतर झाली निवडणूक. बुलढाणा शहरानजीकच्या भादोला गावच्या सरपंचपदी सौ ज्योतिताई सुभाष ठेंग यांची अविरोध निवड करण्यात आली आहे. सरपंच प्रमोद वाघमारे यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेसाठी सव्वीस फेब्रुवारीला निवडणूक घेण्यात आली. अर्ज मागे घेण्याच्या दिवशी मोहन सोनुने यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने ज्योतिताई सुभाष ठेंग यांची सरपंचपदी अविरोध निवड झाली. या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांनी काम पाहिले. ज्योतिताई ठेंग यांच्या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.